हार्मोन संतुलन ठेवतात आणि मानसिक स्वास्थ्य टिकवतात. मानसिक तणाव कमी ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, कारण स्ट्रेस हार्मोन सेक्स पॉवर आणि वीर्याच्या गुणवत्तेवर थेट परिणाम करतात. हृदयाची कार्यक्षमता वाढते आणि यौन क्षमता वाढते. यात नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरात एनर्जी वाढवतात आणि थकवा कमी करतात. नियमित सेवन केल्यास शरीरातील टेस्टोस्टेरॉनची पातळी नैसर्गिकरित्या सुधारते. त्यामुळे सेक्स पॉवर वाढतो आणि वीर्याची गुणवत्ता सुधारते. आज आपण बोलणार आहोत पुरुषांच्या लैंगिक आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आणि नैसर्गिक उपायांबद्दल, जे व्हायग्रा किंवा औषधांमध्ये जास्त प्रभावी ठरतात. होय, मी बोलत आहे मेथी, लसूण आणि कलोंजी याबद्दल. या पदार्थांमुळे केवळ आपली सेक्स पॉवर सुधारत नाही, तर शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, स्टॅमिना वाढतो आणि वीर्याची गुणवत्ता देखील सुधारते. त्यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. डॉक्टर मुंदडा यांचे आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत असून ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या 40 वर्षांपासून ते मार्गदर्शन करत आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरात त्यांचं क्लिनिक आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये असतात, जिथे त्यांची मुख्य शाखा आहे आणि शनिवारी रविवारी ते मुंबई आणि पुणेला असतात. चला तर मग पाहूया हे नैसर्गिक पदार्थ कसे उपयुक्त आहेत आणि आपल्या रोजच्या जीवनात कसे वापरता येतात. सुरुवात करूया मेथीपासून. मेथी पुरुषांच्या हार्मोन्ससाठी खूप फायदेशीर आहे. नियमित सेवन केल्यास शरीरातील टेस्टोस्टेरॉनची पातळी नैसर्गिकरित्या सुधारते, त्यामुळे सेक्स पॉवर वाढतो आणि वीर्याची गुणवत्ता सुधारते. डॉक्टर मुंदडा सांगतात की सकाळी 2 ते 3 ग्राम मेथी दाणे पाण्यासोबत घेणे किंवा त्याचा पेस्ट करून खाणे फायदेशीर असू शकते. पुढे येतो लसूण. लसूण शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, हृदयाची कार्यक्षमता वाढते आणि यौन क्षमता वाढते. यात नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरात एनर्जी वाढवतात आणि थकवा कमी करतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की रोज सकाळी 1 ते 2 लसणाच्या पाकळ्या खाल्ल्याने शरीर तंदुरुस्त राहते, रक्तप्रवाह वाढतो आणि सेक्स पॉवर सुधारते. आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे टेस्टोस्टेरॉन वाढवणारी साधी लाईफस्टाईल टिप्स. पुरेशी झोप घेणे, हलके व्यायाम करणे, प्राणायाम करणे, योग किंवा सायकलिंग यासारख्या शारीरिक व्यायाम शरीरातील रक्तप्रवाह सुधारतात, हार्मोन संतुलन ठेवतात आणि मानसिक स्वास्थ्य टिकवतात. मानसिक तणाव कमी ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, कारण स्ट्रेस हार्मोन सेक्स पॉवर आणि वीर्याच्या गुणवत्तेवर थेट परिणाम करतात. आणि शेवटचा पदार्थ म्हणजे कलौंजी. कलौंजीमध्ये शक्तिशाली औषधी गुणधर्म आहेत, जे वीर्याची गुणवत्ता सुधारतात, स्पर्म काउंट वाढवतात आणि शरीरातील ऊर्जा टिकवतात. डॉक्टर मुंदडा यांच्या मते सकाळी 5 ते 10 कलौंजी दाणे थोड्या मधासोबत खाल्ले तर शरीराला नैसर्गिक ऊर्जा मिळते आणि लैंगिक क्षमता सुधारते. या तिन्ही नैसर्गिक सुपरफूड्स नियमितपणे वापरल्यास व्हायग्रा किंवा इतर औषधांपेक्षा अधिक सुरक्षित परिणाम मिळतात. त्याबरोबरच त्याचे कुठलेही गंभीर दुष्परिणाम नाहीये. हे पदार्थ सुरक्षित आहेत, दीर्घकाळ टिकतात आणि शरीराच्या नैसर्गिक शक्तीला चालना देतात. किंबहुना टेस्टोस्टेरॉन वाढवण्यासाठी फक्त आहार आणि सुपरफूड पुरेसं नाही, तर मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य देखील खूप महत्वाचं आहे. नियमित हलका व्यायाम करणे, प्राणायाम करणे, योगा करणे, सायकलिंग केल्याने रक्तप्रवाह सुधारतो आणि हार्मोन संतुलन वाढतं. तणावमुक्त जीवनशैली ठेवणे अत्यंत गरजेचं आहे, कारण स्ट्रेस हार्मोन टेस्टोस्टेरॉन कमी करतात आणि वीर्याची गुणवत्ता प्रभावित करतात. पुरेशी झोप घेणे, ध्यान करणे, मेडिटेशन सारख्या मानसिक तंत्रांचा अवलंब करणे या गोष्टी आणि जास्त वेळ स्क्रीन किंवा पॉर्नवर अवलंबून न राहणे या गोष्टी नैसर्गिकरित्या टेस्टोस्टेरॉन वाढवण्यास मदत करतात. डॉक्टर मुंदडा नेहमी सांगतात की संतुलित आहार, पुरेशी झोप, नियमित व्यायाम, योग किंवा प्राणायाम आणि मानसिक तणाव कमी करणे पुरुषांच्या लैंगिक आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तसेच जास्त मास्टरबेट करणं, पॉर्नवर अवलंबून राहणं वीर्याची गुणवत्ता कमी करू शकतं. त्यामुळे या सवयींवर नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे. मित्रांनो, आपण आज पाहिलं की मेथी, लसूण आणि कलोंजी याचं नियमित सेवन केल्यास शरीरात ऊर्जा वाढते, रक्तप्रवाह सुधारतो, स्टॅमिना वाढतो आणि सेक्स पॉवर नैसर्गिकरित्या सुधारते. हे नैसर्गिक उपाय सुरक्षित आहेत, कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय दीर्घकाळ टिकतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूया नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.